आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. जळगाव जिल्ह्यात मोठी दुर्घटना घडली असून पाचोरा तालुक्यातील परधाडे गावाजवळ रेल्वेचा मोठा अपघात झाला असून यात 7 ते 8 प्रवासी मृत्युमुखी पडल्याचं वृत्त आहे. याबाबत अधिक वृत्त असं की बुधवार दिनांक 22 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास जळगावकडून पाचोराकडे जाणाऱ्या पुष्पाक्ष एक्सप्रेसच्या एका बोगीला आग लागल्याची अफवा पसरताच रेल्वेमधील प्रवाशांनी जीव वाचवण्यासाठी डब्यातून उड्या मारल्या. त्याचवेळी अचानक आलेल्या कर्नाटक एक्सप्रेसनं रेल्वे रुळावर असलेल्या 20 ते 22 जणांना उडवल्याची धक्कादायक घटना घडल्यानं या घटनेत 7 ते 8 प्रवासी जागीच मृत्युमुखी पडल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. दरम्यान या घटनेची माहिती परिसरात पसरताच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली. तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. या घटनेत मयत झालेल्यांचा मृतदेह जळगाव येथील जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात हलवण्यात येत आहे, अशी माहिती मिळते. तर जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील हे देखील लागलीच घटनास्थळाकडे रवाना झाल्याचं वृत्त आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.